नमस्कार, माझे नाव वैष्णवी केसरनाथ आमलीकर आहे. मी आमच्या गटाचे नाव रा कल्पना चावला आहे. मी या गटाची गट प्रमुख आहे. राजपी शाळा चोरढे मराठी, तालुका मुरुड, जिल्हा रायगड.
नमस्कार, माझे नाव काव्या कमलाकर घाग.
नमस्कार, माझे नाव जिया रोहिदास उकले.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी पाटील.
नमस्कार, माझे नाव कावेरी परेश घाग. या प्रकल्पात तुम्हाला छोटे छोटे घरे, कचरा कुंडी, घंटागाडी, शाळा, रिसायकल विभाग, शेती इत्यादी काही दिसत आहे.
या अख्ख्या गावाचा कचरा आपण या घंटागाडीत जमा करतो. ते तोच कचरा रिसायकल विभागमध्ये नेऊन त्याचा नैसर्गिक खत तयार होतो. तोच खत या टाकीमध्ये जमा करून त्याचा आपण शेतीसाठी उपयोग करतो.
या तसेच याचे फायदे, तसेच सुक गावातील सुका कचरा, रॅपर, प्लॅस्टिक पिशव्या हे आम्ही रिसायकल विभागमध्ये नेतो. रिसायकल विभागमध्ये प्लॅस्टिकच्या पिशव्या याचे ते तेल करून लाकड का लाकूड कामासाठी आम्ही वापर करतो.
त्यामुळे गाव स्वच्छ राहते.
शेती कमी किमतीत होते आणि लोकांना फायदे होतात.
गावात कधी कचरा कचरा होणार नाही.
याची आम्ही काळजी घेऊ.
धन्यवाद.